पुरातत्व खात्याकडून किंवा काय ह्याच्याकडून बी. हे ह्या मंदिर श्री पावकेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. याचा मंदिराचा जो मधला जो दगड आहे, जे मधला जे लिंग आहे, ते पण आपल्या नेपाळमधून आणलेलं. त्या ह्याच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणाल तर पर सगळ्या मंदिराला गोमुख आहे, पण आमच्या मंदिराला मगरमुख आहे. मगरमुख म्हणजे गंगेची कन्या, म्हणजे त्यांच्या तोंडातून ते तीर्थाचं पाणी वगैरे ते पडत असतं. ते तुम्ही ब- बघू शकता, ते तुम्ही शूट करू शकता तिथं. आणि असं त्याचा ते अर्थ तो एक होतोय. दुसरं शिखर जे आमचं आहे ते पूर्ण पोकळ आहे. साधारण आत एक दहा बाय दहाचे रूम आहे त्याच्यामध्ये. असं म्हणलं जातं की अं, हे स्वतंत्र स-
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे महाशिवरात्रि. आज आपण अ, जवळच असणाऱ्या saidapur मंदिरात जायचं आहे आपल्याला. आता घरात सुद्धा आपल्या पूजा झालेली आहे, महाशिवलिंगाची महाअभिषेक वगैरे केलेला आहे. आणि आज चला तुम्हाला दाखवतो. त्याच्या पहिले हे बघा, आमचा लिओ बघा, हे लिओ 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 कसं आहे हे बघा, हे बघा. हो लिओ पण शिवलिंगची पूजा वगैरे करून आम्ही आता अ, जाणार आहोत saidapurमध्ये. तिथे गेल्यानंतर ते मंदिर म्हणजे सोळाव्या शतकातलं ते मंदिर आहे आणि फार पुरातन काळातलं ते मंदिर आहे, ते पण आपण अ, बघायचं आहे. ओम नमः शिवाय. आणि इथं बघा, आम्ही आज आमची पूजा संपन्न झालेली आहे आणि आता चलूया. आपण आलोय आता saidapurमध्ये असणाऱ्या श्री पावकेश्वर मंदिरामध्ये आणि मंदिराच्या बाहेरच आपल्याला हा दीपस्तंभ दिसत आहे, भला मोठा असा. चला आपण चलूया आणि आता दर्शन चला चलूया आता मंदिरामध्ये. हं?
आपल्याला हे नंदीचे एकाच दगडामध्ये कोरलेलं असे अ, शिल्प दिसत आहे. ठीक आहे. आज महाशिवरात्रि असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे. खास करून हे मंदिर कृष्णा कोयना संगम, जो पवित्र संगम आहे, या संगमाच्या तीरावरती वसलेलं आहे आणि हे मंदिर सोळाव्या शतकामधलं आहे. चला आता मंदिरात चलूया आपण आणि दर्शन घेऊन येऊया प्रथम. चला. मंदिराचे बांधकाम फार प्राचीन आहे आणि खास करून हे हेमाडपंथी शैलीतलं आहे. म्हणजे हेमाडपंथी, हे बघा का दगडावरती दगड रचून हे बांधकाम केलेलं आहे आणि हेमाडपंथी शैलीतलं आहे.
आपण आता मंदिराच्या सभागृहामध्ये आहोत आणि सभागृह हे अशा काही स्तंभावरती उभे आहे. या स्तंभावरती आपल्याला नक्षीकाम पण केलेलं दिसत आहे. प्राचीन असे नक्षीकाम केलेले आहे.
आपण आता या मंदिराची अधिक माहिती जाणून घेऊया. इथेच आपले saidapur गावचे रहिवासी आहेत संजय जाधव सर यांच्याकडं. नमस्कार सर, जाणून घेऊया आपण आता अधिक माहिती मंदिरांचे जे संजय सरांच्याकडं. नमस्कार सर, सांगा सर या मंदिराबद्दल अजून काही ऐतिहासिक.
नमस्कार. आता हे मंदिर म्हणजे आता कृष्णा कोयनेच्या pritisangamaवर वसलेले saidapur गाव. या saidapur गावामध्ये साधारण हे बाराव्या शतकातला असावा असा काही लोकांचा अंदाज आहे, काही लोकांचा सतराव्या शतकातला आहे. पण आम्हाला त्याच्याबद्दल काय थोडीशी लेखी माहिती जरा थोडीशी मिळालेली आहे. त्यांचा आमचा पाठपुरावा पण चालू आहे पुरातत्व खात्याकडून किंवा काय ह्याच्याकडून बी. शे ह्या मंदिर श्री पावकेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. याचा मंदिराचा जो मधला जो दगड आहे, जे मधला जे लिंग आहे, ते पण आपल्या नेपाळमधून आणलेलं त्या ह्याच्या वेगळ्या टाईपमध्ये आहे.
हम्म. म्हणजे जसं आता रामाचं बनव बनवलं हा
हा हा हा शिवलिंग ते, हा ते असं ते वेगळ्या पद्धतीचं आहे. बाकी सगळे कसं एकच असतं, पिंड आणि ते शिवलिंग एकसारखं असतं, पण तसं नाही आमचं.
होय का?
ते आमचं शिवलिंग वेगळं आहे, शाळीग्राममध्ये आहे ते शिवलिंग. दुसरं आमच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणाल तर पर सगळ्या मंदिराला गोमुख आहे, पण आमच्या मंदिराला मगरमुख आहे. मगरमुख म्हणजे गंगेची कन्या, म्हणजे त्यांच्या तोंडातून ते तीर्थाचं पाणी वगैरे ते पडत असतं. ते तुम्ही बघू शकता, ते तुम्ही शूट करू शकता, तिथं मगरमुख तुम्हाला दिसतंय. आणि जवळजवळ हा एक एकराचा परिसर आहे. आता आमच्या सर्व ग्रामस्थांनी मिळून आम्ही हे डेव्हलप करायचं ठरवलेलं आहे.
महाशिवरात्री
आणि सेम आहे असं मंदिर, सेम असंच ह्या लाईनमध्ये रत्नेश्वर, अनंतेश्वर असे सेम आणि सेम त्याचे खांब सेम हे असे एका लाईनमध्ये तिन्ही मंदिर आहेत.
आणि दगडी बांध
हेमाडपंती. हा
हेमाडपंती म्हणजे त्यावेळेस आदिलशाहच्या आक्रमणामध्ये सुद्धा हे मंदिर आलं होतं, पण एवढी काही पडझड
होतं होतं होतं. त्या आक्रमणामध्ये पडझड बाकी थोडीफार झालेली आहे. आणि तुम्ही जर शिखर बघाल तर शिखराचा वरचा आकार असा सरळ नसण्या असं गोल आहे असा, म्हणजे ते असं की ते मशीद वाटावी आणि असं त्याचा ते अर्थ तो एक होतोय.
हा
दुसरं शिखर जे आमचं आहे ते पूर्ण पोकळ आहे, साधारण आत एक दहा बाय दहाचे रूम आहे त्याच्यामध्ये. असं म्हणलं जातं की स्वतंत्र ह्याच्या काळामध्ये लढाया वगैरे होत असताना महाराजांची सुद्धा इथं भेट झालेली आहे मंदिराला. गुप्त बैठक ज्यावेळी काय असेल त्यावेळी तिथे त्या शिखराच्या त्या ह्याच्यामध्ये होत होते असं सांगितलं जातं, असं आख्यायिकामध्ये आम्हाला ऐकीव आहे.
त्याच्याबद्दल काय हे ज्या खोल्या बनवल्या गेल्या होत्या त्यावेळेस
आता हे आता त्यावेळेला यात्रेकरूंना राहण्यासाठी, जेवण बनण्यासाठी वगैरे हे बनवलेलं आहे. पण थोडंसं आम्हाला जरा असं बघण्यात असं वाटतंय हे मंदिर आणि हे नंतर बनवलं असं असावं, कारण ह्याचं बांधकाम वेगळं आहे, मंदिराचं बांधकाम वेगळं आहे.
पहिल्यापासून लांब
तर जी काही माणसे राहत होती मंदिरात त्यांना पाण्याची सोय देवळातच व्हावी म्हणून एक पुरातनी विहीर आहे, विहीर आहे इथं. ह्या विहिरीच्या कडा आहेत बघा.
या ठिकाणी ना,
हा, ह्या ठिकाणी अशा कडा आहेत त्या. पण ही कालांतराने शहात्तरच्या पुरामध्ये ही विहीर मुजली गेलेली आहे मातीनं पूर आल्यामुळं. परत प्रत्येक डिझाईनची नक्षी वेगवेगळी आहे.
त्याचप्रमाणे ह्या नक्षी वेगळे वेगळे
प्रत्येक डिझाईनवर नक्षी वेगळी आहे. काही ठिकाणी हत्ती उलटे आहेत, काही ठिकाणी आहेत, काही ठिकाणी महाराज जे ह्याला बसलेले आहेत जसं ह्याच्यासाठी किंवा ह्याच्यासाठी
वेगळे. हा
आता इकडे या, जेवढं माहिती आहे ते सांगतो मी.
त्यासाठी केलेलं आहे.
दादा ये.
त्यांच्या बरोबर राहावा
नाही ते दादाला अं, हा जो राक्षस आहे, ह्याने राक्षसानं दोन्ही हातात म्हणजे दोन्ही पायात दोन हत्ती धरलेले आहेत बघा.
बरोबर. हा हा हा
बघा हा इथं, हा वरती इथं ही वेगळं आहे.
अच्छा, तिथं वरती,
इकडं स- एक अशोक स्तंभ म्हणून आपला ह्यांचा काय त्या काळाचा काय असेल तो, हा इथं वाघाने शिकार केलेली किंवा प्राणी ही केलेली, इथं वेगवेगळे स्तंभ आहेत असे प्रत्येकाचे चित्र कोरलेलं आहे.
त्याच्यावर चित्र कोरले, वर चित्र कोरलेलं आहे,
प्रत्येक ह्याच्यावर नक्षीवर वेगळं चित्र आहे.
वेगळं चित्र आहे,
काही ठिकाणी महाराजांचे चिन्ह आहे, तसे साधू महाराज बसले.
आणि जशी वर नक्षीवर आहे तशी ह्या पाठमोरीची आहे, घोड्यावरचे चित्र आहे. इकडं हा मारुतीचं एक मंदिर हे आहे, मारुतीची मोठी आपली मूर्ती असते की नाही ती आहे. परत तिथं ऋषीमुनी आहे ती इथं, तिथं परत एक हत्ती आहे. असे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या नक्षी आहेत.
वेगळं आहे.
दक्षिणेकडे कुठलं राज्य म्हणले
त्याचा काय नेमका म्हणजे ते बनवण्यामागे काय उद्देश आहे हे अजून आपल्याला त्याच्यामध्ये हे उलगड झालेलं नाही.
पुरातत्व विभागाचे आले होते ना त्या काय नाव त्याचं,
हा हे तुम्हाला म्हणलेलं गोमुखच्या ऐवजी मगरमुख येत आहे.
तिथं प्रत्येक मंदिराला
हे सगळ्या प्रत्येक मंदिराला गोमुख असतंय, पण आपल्या मंदिराला हे मगरमुख आहे.
मगरमुख आहे. मगर
हा
मगर म्हणजे आपण गंगा
हे अगदी क्वचितच ठिकाणी असं बघायला मिळतं. त्यातलं एक हे आणि एकदम छान मंदिराला असं परिसर लाभलेला आहे. अं, नदीचं एकदम कायम असं पाणी असतं एवढं.
पाठीमागे नदी आहे, कृष्णा नदी आहे.
आणि पुढंच pritisangam जो आहे तिथं पुढं झालेला आहे.
हे कुणाचा मुलगा आहे रे? ए बाळा नको जाऊ पाठीमागे.
कृष्णा कोयनेचा
हो, कृष्ण कोयना. त्यावेळेला त्या काळामध्ये ह्या बाजूने असं उत्तर बाजूने रस्ता असा सरळ नीट खाली यायला होता आणि तसं खालीमध्ये त्यावेळेचा बांधीव घाट आहे, नदीला पाणी आणायला जाण्यासाठी पायऱ्या आहेत अजून
पायऱ्या आहेत अजून त्या बऱ्याचशा बऱ्याचशा पायऱ्या टिकल्या
म्हणजे
अजून त्या
त्या
घाट घाट होता म्हणजे
घडीव पायऱ्या तशाच आहेत. घाट होता, हा ते घाट आहे उत्तर बाजूने.
पायऱ्या त्या पा, पा, पुराचं पाणी दरवर्षी येतं ना, त्यामुळं
ऍक्च्युली तसा जर अभ्यास केला तर उत्तर बाजूने खाली यायचं, नदीला जायचं, हातपाय धुवायचे आणि ह्या दरवाज्यातून इकडे यायचं, असं ते रुटीन दर्शनाला यायचं. असं
मुख्य म्हणजे मुख्य दरवाजा दोन आहेत, एक पूर्वेला उत्तरेला.
मुख्य दरवाजे then, एक पूर्वेला आणि एक उत्तरेला, एक पूर्वमुखी आणि एक उत्तरमुखी.
चार हजारच्या आसपास लोकांचा असतो.
तर लोकांचा आम्ही ते
म्हणजे उद्याच.
उद्या उद्या संध्याकाळी भरपूर लोक असतात.
उद्या म्हणजे हो हो.
विद्यानगरमधले किंवा saidapur आसपासच्या गावातले लोक सुद्धा येतात.
आता हे आमचं गाव म्हणजे एक एज्युकेशन हबच आहे मोठं. सगळे कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंटचे आहेत, शिक्षण संस्था मोठे आहेत. कमीत कमी इथं आमच्या म, सै- ग्रा- सैदापूरमध्ये दिवसाला साठ ते सत्तर हजार विद्यार्थी इथं ये जा करत असतात.
एकटे बी एच एम कॉलेजला पंधरा हजाराच्या आसपास विद्यार्थी.
विद्यार्थी. एच एम वेगळं, इंजिनिअरिंग आहे, इंजिनिअरिंग फार्मसी आहे, सायन्स कॉलेज आहे, टेक्निकल आहे, I T आहे, व- वेणुताई चव्हाण कॉलेज आर्ट्स कॉमर्स आहे, होली फॅमिली कॉन्व्हेंट स्कूल आहे, अ, रयतचं सी बी एस आहेत.
फार्मसी आहे, टेक्निकल आहे, I T I आहे. आणि अकॅडमी तर तुफान आहे.
एक वी.
अकॅडमी तर.
आपण बरीचशी माहिती हे संजय सर आणि यांचे सहकारी यांच्याकडून घेतलेली आहे. त्यांचं आपण आभार मानूया. धन्यवाद. आपण दर्शन पण घेतलं. अतिशय आतमध्ये असं शांत वातावरण आणि आज मुख्यतः महाशिवरात्रीचं आपल्याला महादेवाचं दर्शन झालं. आणि इथंच आपण संजय जाधव यांच्याकडून आपण परिपूर्ण माहिती घेतलेली आहे मंदिराची. चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओद्वारे तुमच्या पाशी. असेच ऐतिहासिक मंदिर स्थळाची माहिती आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत हसत राहा, मस्त राहा, आनंद राहा.